नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4434 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 340 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 1693 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 12100 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढील बाजार समिती पेठ चाकण अवकाली 250 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.